एवढं पोट कलकलायला लागले, डोकं गरगरायला लागले, का सांगते तुम्हाला. अडीच वाजलेले आहेत. काका असले की बरोबर सगळं वेळेमध्ये असतंय. ते म्हणतात चल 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 जेवायला, मग आपोआपच वेळेत होतंय. पण ते काका नाही आहेत त्यामुळे असं सगळं विचित्र झालेलं. मी तुम्हाला एक सांगत असते की नाही नेहमी की तुमच्या घरामध्ये सुद्धा असा फळा पाहिजे दाराच्या मागं. तर आजची कामं लिहून ठेवलेली आहेत बघा. पोस्टात एक लेटर आलं आहे, जायचं आहे बँकेत जाऊन के वाय सी करायची आहे, गुड नाईट मशीन डासांचं आणायचं आहे, भांडी धुणे साबण आणायचा आहे, मसूर डाळ पाहिजे, हरभरा डाळ पाहिजे, रवा पाहिजे, मँगो संपलेत, पेट्रोल भरायचं आहे गाडीत, पोल्युशन सर्टिफिकेट काढायचं आहे, आत्ताच फोन आला होता. हे याच्यासाठी <coughs> मला याचा उपयोग होतो. चला आधी जेवायला बसते, आज कामं फार आहेत. काका नसल्यामुळे जेवणाचे सुद्धा सगळं असंच आहे काहीतरी. नुसती आमटी कम दाट आमटी केलेली आहे, म्हणजे ही आमटी कम भाजी, मँगो आणि चपाती. भात लावलेला आहे, काही प्रश्न नाही. हे असं होतं एकटं असलं काही सगळ्याचे आपण हाल करून घेत असतो, पण जेवण तर जेवलंच पाहिजे. चला जेवण झालेलं आहे. असं पुसतात हां, काही शिस्त बिस्त आहे की नाही? असं असं पुसायचं. सगळ्यात बेस्ट जागा ही अशी पुसायला, होय की नाही? चालायचं. चला आज आता खूप कामं आहेत, करायला पाहिजे. दाखवीन मी आज, दाखवणार आहे तुम्हाला गंमत गंमत. कारण कोणीतरी मला विचारलं, मॅडम तुम्ही काय काय उद्योग करता? मी क्लिनिक सोडून बाकी सगळं दाखवणार आहे, कारण क्लिनिक आम्हाला दाखवायला अलाउड नाही आहे, कळलं का? कारण ते आमचं प्रोफेशन आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ती सर्व्हिस पण आहे, आमची सेवा आहे, सेवा कम प्रोफेशन आहे. तर आम्हाला त्याबद्दल बोलायला, त्याबद्दल सांगायला काही अलाउड नाही आहे. त्यामुळे इथं सगळ्या मी ज्या उचापती करत असते, उसाबरी करत असते जगाच्या, त्या मी दाखवत आहे. <laughs> तर आता थोडा वेळ झोप काढणार आहे, कारण की डोळ्यावर झोप आलेली आहे प्रचंड. आणि तुम्हाला एक गंमत सांगायचं आहे की मी मला अलीकडे ना नवीन व्यसन लागले. व्यसनच म्हणायला पाहिजे याला, व्यसन. का जेवण झाल्यावरती पूर्वी एवढासा तुकडा तोंडात टाकत होते, पण अलीकडे अख्खा एक नव्हे तर दोन वेलदोडे मी आता एक खाणार. अगदी पंधरा वीस मिनटं अगदी प्रत्येक त्यातल्या कणाचा आस्वाद घेत घेत खाणार. तोपर्यंत झोप लागली तर ठीक आहे, नाही झोप लागली तर आणि एक घेणार आणि खाणार. म्हणजे झोप लागण्यासाठी नव्हे हे. जेवण झाल्यावरती एक मस्त की मला आता असं माहीत असतं जेवण झालं आता मला वेलदोडा खायचा आहे. कुणाला काय व्यसन तर कुणाला काय व्यसन, तर आता हे मला व्यसन.
मग हा आता प्रचंड वेळ असं चोखायचा आणि नंतर ती साल काढून टाकायची. साल काय खात नाही मी, पण ती सालसुद्धा तुमच्या पोटात, म्हणजे त्याचं जी लाळ आहे साल चावताना ती तुमच्या पोटात गेली पाहिजे. खूपच औषधी आहे ते. याबद्दलचा आपला वेगळा व्हिडिओ आहे वेलदोड्यावरचा, तो बघा. चला आता झोपणार आहे. माझं हे जे व्यसन आहे की नाही, हे जरा खर्चिक आहे बरं का, कारण तीस रुपयाला दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा, आणि दिवसाला चार लागतात मला. म्हणजे शंभर एकशे एकशे वीस रुपये मी साधारणतः महिन्याला खर्च करते माझ्या या व्यसनावर. हेल्दी व्यसन म्हणूया, पण आहे बाई. चला गाडीची किल्ली घेतलेली आहे. किती वाजलेत? साडेचार वाजलेत. चला पोल्युशन सर्टिफिकेट काढायचं आहे ना, त्याच्यासाठी वेळेत जायला पाहिजे. गाडीचं पोल्युशन सर्टिफिकेट. अरे तू कशाला आलायस इथं आज? आणि हा तू इथं कशाला जाऊन बसलायस घाबरून याला? तू का आलायस रे? कुणाचा आहेस तू? चला तुम्ही पण फोन विसरेल नाही तर. चला जाऊया. आज काय दुपारी झोप मिळाली नाही. चल असं पेट्रोल भरूया आधी. चला पंपावर गाडी आली. हे डिकी आणि हे पेट्रोल वर केलं. मागचं आता आपोआपच लॉक उघडलं पेट्रोलचं. चला आता जाऊया. पेट्रोल भरून तर झालेलं आहे, आता पोल्युशन सर्टिफिकेट काढायला. ते म्हणले की मीच आणतो, रिव्हर्स घालून घेऊन येतो म्हणालेत, आणू दे. स्टार्ट केलेली आहे आणि आता हे लावलेलं आहे पोल्युशन तपासण्यासाठी. लगेचच मिळालेलं आहे हे पोल्युशन सर्टिफिकेट. सहा महिने इथेच ठेवायचं आहे कायम. हे आधीचं, हे आत्ताचं. दोन कामं झालेली आहेत. आता मँगो.
अतिशय सुंदर असा शाहू महाराजांचा पुतळा आणि मस्त असं आमचं गाव. आंबा घेतलेला आहे. चला आता घरी जाऊया. संध्याकाळी पुन्हा एकदा मार्केटला जायलाच लागणार आहे, किरकोळ खरेदी आहे. अतिशय मनमोहक असो आपण आता गोल फेरी घालून चाललेलो आहोत. शाहू महाराजांचा पुतळा. फणस आणि जांभळं. आज फणस चांगला दिसायला लागलाय, मोठा मोठा गरा. बघू परवा. हा द्या मला.
किती देऊ?
आता
अर्धा पावशेर.
पावशेरमध्ये किती बसेल? द्या अर्धा किलो. मुलं आली आहेत खायला. जांभळं कशी?
त्यामुळं साठला पावशेर, शंभरला अर्धा. तुम्हाला अर्धा किलो.
पावशेर द्या. त्याच्यातच टाका.
हम्म.
आज काय फणस मस्त आहे, पोरं पण आहेत खायला. करा
हम्म.
जांभळं. सरांची ना आहे तब्येत बरी आहे.
हम्म.
गावाला
हम्म. नाही तर माझ्याकडं आला.
मीच नेते नाही हल्ली.
हम्म.
चांगली आहेत चवीला.
हम्म.
पूर्वी साहेब फणस आणून घरात काढत होते, मग आता तुम्ही यायला लागल्यापासून म्हणतात की नको, कुणाला तरी बिझनेस मिळतोय त्याचा बिझनेस काढायचा नाही, राहू दे म्हणतात.
हम्म. हम्म.
<laughs>